नमस्कार मंडळी, कसे आहात? मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्याच लाडक्या चॅनलवरती. तर आमच्या गुलाबाच्या झाडाला भरपूर छान छान गुलाबं येत आहेत, म्हणून हा व्हिडिओ. आणि आधीसुद्धा व्हिडिओ टाकलाच होता गुलाबाचा, तर ठीक आहे, अर्थात <laughs> विषय तो नाही. मी आधीच आता थोड्या दिवसांपूर्वी हा व्हिडिओ अपलोड केला होता, शॉर्ट व्हिडिओ विकेंडचा, ज्याच्यात मी इडली आणि चटणी बनवली होती, ते तुमच्यासोबत शेअर केलं होतं. हा रेसिपी नाही शेअर केली, पण शॉर्टकट थोडीशी अपडेट शेअर केली की काय चालू आहे. आणि त्याच दिवशी बनवली मी इन्स्टंट आवळा कँडी. हो, खूप छान बनली होती आणि म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा व्हिडिओ शेअर करावा, रेसिपी शेअर करावी. तर नक्की मी रेसिपी डिटेलमध्ये शेअर करणार आहे. तर चला तर मग नवीन व्हिडिओला सुरुवात करू आणि पाहूया ही रेसिपी कशी आहे. आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. तर वेळ वाया न घालवता डायरेक्टली आपण रेसिपीला सुरुवात करू. मी बाजारातून मस्त आवळे स्वच्छ निवडून, स्वच्छ नाही, चांगले निवडून आणले आणि स्वच्छ धुवून घेतले. आणि शक्यतो बिना डागाचे आणा, ज्याच्यावर जास्त डाग नसतील. थोडेसे एक दोन तर राहतातच, कारण एकदम चिकनेचट आवळे तर मिळत नाही. थोडेफार राहिले चालतील, पण शक्यतो चिकनेचट किंवा डाग नसलेले आवळे आणि मोठे आवळे आणा. हां, छोटे नका, मोठे आवळे आला त्याची चव वेगळी राहते. आता इथे पहा, मी हे आवळे आणलेले आहेत आणि आता हे आणा आपण स्टीमरमध्ये स्टीम करायला ठेवू. आता माझ्याकडे इडली पात्र आहे ना, त्याच याच्यात मी आता हे आवळे स्टीम करायला ठेवते. हे 1 किलो आवळे आहेत. मग आता साधारण 10 मिनटं मी याला स्टीम देऊन घेते आणि मग नंतर सांगतेच तुम्हाला की पुढे काय करायचं आहे ते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे आवळे मस्तपैकी स्टीम झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता मस्त मऊ झालेले आहेत आणि त्याच्या बियापासून ते वेगळे होत आहे. आणि आता आपण हे काढून घेऊ आणि थंड व्हायला ठेवू.
आता मी इथे सगळे आवळे प्लेटमध्ये काढून घेतले आणि तुम्ही बघू शकता किती मस्त आवळे शिजलेले आहेत. मी एका हाताने काढते तरी ते सुटत आहे. आणि जास्त थंड नाही करून घ्यायचे, इतके थंड करायचे की आपण हातात घेऊन त्यांना म्हणजे हँडल करू शकू इतके गरम ते पाहिजे, जितकं गरम आपल्याला सहन होईल. आणि ते गरम गरम असतानाच वेगळे करा, नाहीतर नंतर ते परत थोडे कडक होतात आणि नंतर मग सुटायला वेळ लागतो. म्हणून शक्यतो गरम असतानाच काढा, पण इतकं गरम असताना काढा की तुम्हाला चटका लागणार नाही. आणि आता सगळे आवळे आपण असे मोकळे करून घेऊ. एक एक फोडी, एक एक फोडी नाही केल्या तरी चालेल, कसंही केलं वेडं वाकडं जसं निघेल तसं केलं तरी चालेल, कारण आपल्याला नंतर मिक्सरमध्येच फिरवायचं आहे. तर चला तर मग आता मी इथे सगळे आवळे असे मोकळे करून घेते आणि मग भेटते तुम्हाला. आता इथे मी सगळ्या आवळ्यांच्या फोडी वेगळ्या करून घेतलेल्या आहेत, बिया काढून घेतलेल्या आहेत आणि ह्या फोडी आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायच्या आहेत. आता या फोडी पूर्णपणे थंड झालेल्या आहेत आणि त्यानंतरच मग आता आपण मिक्सरला या फिरवून घेऊ. याची आपल्याला एकदम फाईन अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे, पाणी न घालता. तर पाणी न घालता पेस्ट बनवायची, मग काही काहींची जर बनत नसेल किंवा फोडी राहत असतील तर शक्यतो साखर टाकून घाला किंवा पिठी साखर घातली तरीही चालेल. तुम्हाला जेवढी साखर लागणार आहे या कँडीसाठी त्याच्यामधलीच साखर थोडी थोडी घेऊन तुम्ही या पेस्टमध्ये घालू शकता, म्हणजे आवळ्यामध्ये घालू शकता आणि मग नंतर त्याची फाईन पेस्ट बनायला सोपं जाईल. पण शक्यतो पाण्याव्यतिरिक्तच बनवा, पाणी अजिबात घालू नका. मी इथे अजिबात पाणी घातलेलं नाही आहे. मी सुद्धा थोडं साखर टाकून फिरवलेलं आहे. माझी पण थोडी जड जात होती, पण मग शेवटी फिरली आणि चिकनी चट मस्त तयार झालेली आहे आपली पेस्ट. आणि शक्यतो नॉनस्टिकचं पॅन घ्या. मी सुद्धा इथे नॉनस्टिकचं पॅन घेतलेलं आहे, कारण कँडी बनायला सोपं जातं, मिश्रण व्यवस्थित सुटतं, चिकटत नाही कढईला. बाकी कोणत्याही कढईला ते इझिली चिकटेल, पण दुसऱ्या कढईचा यूज शक्यतो करू नका, जसं पितळेची, तांब्याची, लोखंडाची. जर तुम्हाला कँडी बनवायची असेल तर स्टीलची कढई घ्या किंवा नॉनस्टिक, या दोनपैकी एकच कढई वापरा आणि शक्य असेल तर नॉनस्टिकचीच घ्या. आता मी सगळे पेस्ट इथे करून घेते आणि मग या कढईत घालून घेते. मी अजून गॅस सुरू केलेला नाही आहे. सगळी पेस्ट झाल्यानंतरच आपण गॅस सुरू करणार आहोत, तसं तर मी सांगेलच तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये. आता इथे आपली मस्त फाईन पेस्ट बनून तयार आहे, तुम्ही बघू शकतात.
आता इथे आपली पेस्ट तयार झालेली आहे आवळ्याची आणि हे पहा, इथे पेस्ट तयार झालेली आहे आणि इथे मी कॉर्नफ्लोअरची पेस्ट करून घेतलेली आहे. यासाठी आपल्याला कॉर्नफ्लोअर लागणार आहे आणि अर्धा किलो जर आवळे असतील तर एक चमचा, हा आपला पोह्याचा चमचा राहतो ना, पोह्याचा चमचा एक चमचा, आणि मी 1 किलो घेतलेले आहे, मग मी 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे आणि ते 2-3 चमचे पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि अशी पातळ पेस्ट करून घ्यायची, पातळ स्लरी ज्याला म्हणतात तसं पेस्ट करून घ्यायची आणि ही यात मिक्स करायची. आता काही जण हलवत असताना गॅसवर ते चढवताना शिजवताना मिक्स करतात, पण शक्यतो आहे ना गॅस चालू करण्याआधीच तुम्ही ही पेस्ट मिक्स करा, कारण त्याच्या गुठळ्या होतात आणि एकदाच्या त्या गुठळ्या झाल्या तर <clears throat> sorry, एकदाच्या गुठळ्या जर झाल्या तर त्या लवकर मोडत नाही आणि त्याच शिजतात, मग त्या कणकण चांगले नाही लागत खाताना. मग शक्यतो आधीच मिक्स करा, जे पण तुम्हाला आधी मिक्स करायचं आहे साखर मिक्स करा आणि नंतर गॅस चालू करा. मी अजून गॅस चालू केलेला नाही आहे. सगळं मिक्स केल्यानंतर मग मी गॅस चालू करेल आणि मग मी तुम्हाला सांगते की आपल्याला किती शिजवायचं आहे ते. माऊची लुडबुड चालू आहे, तिला असं वाटतंय कधी होते जेली आणि कधी खायला मिळते. आवळा कँडी म्हणजे ती जेलीसारखीच राहते मऊ, है ना. चला तर मग आता बनवायला घेऊ. आधी सगळं मिक्स करू. आधी मी हे पेस्ट मिक्स करते कॉर्नफ्लोअरची आणि साखरसुद्धा मिक्स करते आणि अजून काय मिक्स करायचं ते सांगते तुम्हाला पुढे. यातच आपण साखर मिक्स करून घेऊ. आता मी इथे साखर पण टाकून घेतलेली आहे आणि हे आता व्यवस्थित मिक्स करू, एकजीव करून घेऊ सगळं. मी अजून गॅस चालू केलेला नाही, तुम्ही बघू शकता बंद आहे आपला गॅस. आणि सगळं मिक्स केल्यानंतर मग आपण गॅस चालू करू. हे पहा, इथे आता आपलं सगळं एकजीव झालेलं आहे, कॉर्नफ्लोअर म्हणा साखर म्हणा. आणि आता आपण गॅस सुरू करू आणि हे आटवून घेऊ. आता सुरुवातीला आपण गॅस आहे ना मोठा करू आणि आता तुम्ही पाहू शकतात मिश्रणला उकळी फुटल्यासारखं झालेलं आहे.
तर या स्टेजला आता पॅन पण गरम झालं, मिश्रण पण गरम झालं. मग आपल्याला मीडियम गॅस करायचा आहे आणि मीडियम गॅसवरच पूर्ण शिजवायचं आहे, नाहीतर ते खाली चटकू शकतं जरी नॉनस्टिक पॅन आहे. आता इथे आपलं मिश्रण शिजायला सुरुवात झालेली आहे. साखरसुद्धा एकजीव झालेली आहे. साखर एकजीव झाल्यामुळे हे पहा मिश्रण एकदम पातळ झालेलं असेल आणि जसं जसं ते शिजत जाईल तसं तसं घट्ट होत जाईल आपलं मिश्रण आणि पॅनला सोडत जाईल. आता हे पॅनला सोडत नाही आहे, म्हणजे अजून आपलं शिजवायचं बाकी आहे. आणि जसं साखर मेल्ट झाली तर मग आपल्याला इथे आता मीठ घालायचं आहे. आता चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. मग आता 1 किलो आवळ्याला मी अर्धा चमचा मीठ घालते आहे. जर तुम्हाला साखर कमी वाटली किंवा मीठ कमी वाटलं तर थोडं अर्ध्याच्या वर आटल्यानंतर तुम्ही चव घेऊन बघू शकतात. मग त्यानंतर तुम्ही साखरसुद्धा घालू शकता, मीठसुद्धा घालू शकतात, काही हरकत नाही जर कमी जास्त तुम्हाला वाटलं तर साखरेचं प्रमाण. मी इथे 1 किलोला 900 ग्रॅम साखर वापरली आहे. तुम्ही 1 किलोला 1 किलो वापरा किंवा कमी गोड आवडत असेल तर कमी वापरा. आणि नंतर तुम्हाला वाटलंच की खूपच कमी गोड झालेलं आहे तर मग तुम्ही साखर वाढवू शकतात, पण जास्त झाले तर कमी नाही करू शकत. मग शक्यतो तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर कमी घाला आणि नंतर थोडीशी चव घेऊन पहा मिश्रण अर्ध्याच्या वर आटल्यानंतर, आणि नंतर मग तुम्ही साखर वाढवू शकता, काही हरकत नाही. आता आपण या स्टेजला मीठ घालून घेऊ. अर्धा चमचा मीठ इथे घालून घेते. सुरुवातीला तुम्ही बारीक गॅस करून हे मिश्रण सोडून देऊ शकता आणि अधनंमधनं हलवू शकता, पण जेव्हा हे आटायला येईल तेव्हा अजिबात तुम्ही याला हलवायचं बंद करू नका, नाहीतर ते जळू शकतं. सुरुवातीला अधनंमधनं हलवलं तर चालेल, पण नंतर तुम्हाला कंटिन्युअसली याला हलवावं लागेल. या स्टेजला तुम्ही अधनंमधनं हलवलं तरी चालेल, तुम्ही दुसरं इतर काम करू शकता तोपर्यंत. आता इथे मला 10 ते 15 मिनटं झालेले आहेत हलवून हलवून आणि तुम्ही पहा पॅन सोडायला सुरुवात झालेली आहे. तर आता हे बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता या स्टेजला ना आपल्याला यात थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे.
तर इथे आपण एक चमचाभर तूप घालून घेऊ, एक मोठा चमचा भरून. तर हा छोटा चमचा आहे म्हणून मी 2 चमचे घेते. एक मोठा चमचा भरून तूप घालून घ्यायचं आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं. आणि आता संपूर्ण आटेपर्यंत आपल्याला कंटिन्यू याला हलवत राहायचं आहे. तूप कशासाठी की याला एक अशी चमक येते आणि व्यवस्थित मिश्रण पॅनमधून सुटायला मदत होते म्हणून. आता हे आपण पूर्णपणे घट्ट करून घेऊ, जोपर्यंत असं एकजीव होऊन येत नाही ना तोपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता एक अर्धा तास झालेला आहे आणि आपलं मिश्रण पॅन सोडायला सुरुवात झालेली आहे, पण अजूनसुद्धा ते असं एकत्र आलेलं नाही आहे. म्हणून अजून 5 ते 10 मिनटं आपण हलवून घेऊ आणि मग एकजीव झालं का आणि मग ताटात काढून घेऊ. ताटाला आधीच तूप लावून ठेवा, म्हणजे जेणेकरून आपलं मिश्रण झाल्या झाल्या आपल्याला पटकन त्यात ओतता येईल. हे पहा, अजूनसुद्धा ते सेट झालं नाही आहे, थोडा वेळ अजून. आणि आता हे आपलं मिश्रण रेडी आहे. ही आपली आवळा कँडी रेडी आहे सेट करायसाठी. खूप छान पद्धतीने मस्त रंग आलेला आहे आणि छान पद्धतीने त्याने पॅनला पूर्णपणे सोडलेला आहे. तुम्ही बघू शकता गोळा तयार होत आहे. आता या स्टेजला वेळ न घालवता तुम्ही पटकन याला ताटात काढा, ट्रेमध्ये काढा, ज्याच्यात तुम्हाला ही कँडी सेट करायची आहे. तर ताट किंवा ट्रे ग्रीस करून तुपाने किंवा तेलाने ग्रीस करून तयार ठेवा, कारण थोडा वेळ जरी घालवला तरी हे मिश्रण लगेच जळायला सुरुवात होते, चटकायला सुरुवात होते. आणि आता मी हे ताटात काढून घेतलं आणि आता व्यवस्थितपणे याला पसरवून घ्या. गरम असतानाच आपल्याला हे पसरवून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं चिकनं करून घ्यायचं आहे, कारण एकदाचं ते सेट झालं तर तुम्हाला काहीच करता येत नाही, ते तसंच सेट होऊन जातं. म्हणून शक्यतो गरम असताना तुम्हाला जशी तुम्हाला कँडी हवी, पातळ जाड, तशी तुम्ही ते मिश्रण व्यवस्थित पसरवून घ्या ताटामध्ये. आता इथे मी वाटीला तूप लावून घेतलेलं आहे, स्पॅच्युलाने होत नव्हतं चिकनं, तर मग आता वाटीच्या साहाय्याने सोपं पडतं चिकनं करायला आणि व्यवस्थित आपल्याला जाड बारीकसुद्धा करता येतं दाबून दाबून. तर चला तर मग आता मी व्यवस्थित असं सेट करून घेते आणि ते एकदम स्मूथ करून घेते आणि थंड झाल्यावर मग आपण याच्या वड्या कापून घेऊ. आणि थंड झाल्यावर वड्या कापताना जर हे मिश्रण सुरीला चिकटत असेल तर त्यालासुद्धा तुम्ही तूप किंवा तेलाचा हात लावून घ्या, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित अशा वड्या कापल्या जातील, कारण हे मिश्रण थोडंसं चिकटतंच कापतानासुद्धा, तर मग तूप आणि तेल लावल्यावर ते इझिली सुटतात. आणि शक्यतो थोडं कोमट असतानाच याच्या वड्या पाडून घ्या.
तर इथे आपली इन्स्टंट आवळा कँडी तयार आहे आणि हे सगळे क्यूब मी आता मोकळे करते आणि याला साखर घोळवून आणि मग आपण एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून देऊ आणि मग ही खाण्यासाठी तयार आहे. आता मी इथे सगळे खडे मोकळे करून घेतलेले आहे आवळा कँडीचे आणि त्यावर आता आपण साखर भुरभुरवून घेऊ, जेणेकरून ते एकमेकांना चिकटायला नको. साखर जर घातली नाही तर ते एकमेकांना चिकटतात. आता मी साखर भुरभुरवून घेते आणि चांगली व्यवस्थित त्याला लावून घेते. तर इथे आपली आवळा कँडी रेडी आहे आणि हे पहा किती मोकळी झालेली आहे, खडानखडा मोकळा झालेला आहे पिठी साखर लावल्यामुळे. आता ही अजिबात चिपकणार नाही आणि आता वर्षभर खायला खराबसुद्धा होणार नाही जोपर्यंत पाण्याचा हात लागत नाही तोपर्यंत. पण मला नाही वाटत ही वर्षभर राहील असं, कारण सगळ्यांना आवडते आणि मुलं येता जाता खात असतात आणि खूप पौष्टिक आहे. नक्की करून पहा. फक्त हां वेळ लागतो आणि मेहनत आहे थोडीशी, मेहनत लागते, हलवायची मेहनत खूप आहे. तर या कँडीपेक्षा जी आपण कडक कँडी करतो ना, सुकलेली उन्हात वाळवलेली, ती सोपी असते माझ्या मते. ही थोडी हलवण्याच्या <laughs> मेहनतीमुळे थोडी कठीण असते, पण दोघांची चव वेगवेगळी असते. ही थोडी जेली टाईप असते, जसं मी तुम्हाला म्हटलं, ही मऊ मऊ असते आणि ती थोडी कडक असते, पण दोघंही छान लागतात. तीसुद्धा मी बनवलेली आहे, ती रेसिपी नंतर कधीतरी शेअर करेल. अशीच असते सेम प्रोसेस, फक्त एवढं आहे की तिला साखरेमध्ये 2 ते 3 दिवस भिजत घालावं लागतं, म्हणजे साखर लावून ठेवावं लागतं, नंतर साखरेचं पाणी सुटतं आणि मग ती वाळवत घालायची असते. बस इतकी सोपी प्रोसेस आहे. ह्या प्रोसेससारखीच ती येते आणि ही फक्त मिक्सरमध्ये फिरवून शिजवायची असते आणि ती सुकवायची असते. That's it, एवढंच आहे. आता मी चांगल्या मस्त एअरटाईट कंटेनरमध्ये हे भरून ठेवते आणि बस मग खायला मोकळं. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओसोबत, छान छान रेसिपीजसोबत. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.